सध्या लावणी किंवा डान्स म्हणलं तर एकच नाव आठवतं, gautami patil. गौतमी पाटीलचा शो म्हणलं तर सगळी जागा, सगळी गर्दी म्हणजे हाऊसफुल, एकदम हाऊसफुल. gautami patil नेहमी चर्चेमध्ये असते, कधी प्रशंसा होते कधी टीका होते, मात्र नेहमी चर्चेचा विषय म्हटलं तर gautami patil. आता गौतमी पाटीलचे गाणे सुद्धा येणार आहे. या वर्षी एक दोन आलेत, परंतु पुढच्या वर्षी मात्र जास्त प्रमाणात तिचे चित्रपटातील गाणे येणार असे ती स्वतः म्हटली आहे. तर विषय आहे gautami patil पुढील मराठी बिग बॉस करणार, बिग बॉसमध्ये सहभागी होणार. हो, अशी चर्चा सध्या माध्यमात होत आहे की Gautami Patil Bigg Boss Marathi season सहा याच्यामध्ये सहभागी होणार आहे. मागील मराठी बिग बॉस सीझन पाच अत्यंत जास्त प्रसिद्ध झाले. टी आर पी म्हणजे भरपूर टी आर पी मिळाली. एवढी टी आर पी मिळाली की हिंदीमधील बिग बॉसला सुद्धा मराठी बिग बॉसने मागे टाकले होते. आता या गोष्टीवरून चर्चा सुद्धा झाली की मराठी बिग बॉस सीझन पाच सत्तरच एपिसोड केले. त्याचं कारण होतं की हिंदी बिग बॉस येणार होतं, तर त्यामुळे सत्तरच एपिसोडमध्ये मराठी बिग बॉस हे समाप्त करण्यात आलं. तर ही चर्चा सुद्धा रंगली होती, तो भाग वेगळा. आणि हे चुकीचं सुद्धा होतं, म्हणजे जो शो शंभर दिवस चालणार होता, एवढा हिट शो, पाच किंवा पाच पॉईंट वन टू एवढी टी आर पी मिळालेला, एवढी रेटिंग मिळालेला शो तुम्ही सत्तर दिवसावर आणताय, तर कुठेतरी हिंदी शोला पुढे करण्यासाठी याला बंद करताय अशी चर्चा रंगत होती. आता जर आपण पाहिलं तर मागील big boss marathi सीझन पाचचा होस्ट रितेश भाऊ, ritesh deshmukh यांनी केलेलं होतं आणि अत्यंत चांगलं, भाऊचा धक्क्याला तर भरपूर रेटिंग मिळाली, तर खूप चांगला चाललेला होता. तर आता चर्चा रंगताना दिसते की मराठी बिग बॉस सीझन सहामध्ये gautami patil सहभागी होणार. तसं पाहिलं तर ती मागच्याच वर्षी सहभागी होणार होती, परंतु कार्यक्रम एवढे व्यस्त होते की त्यामुळे ती सहभागी होऊ शकली नाही अशी चर्चा रंगली आणि त्यामुळे सीझन सहामध्ये ती नक्की सहभागी होणार अशी सध्या चर्चा रंगताना दिसती. आता gautami patil एका पत्रकाराला म्हणाली होती की मला बिग बॉस आवडते, भविष्यात बिग बॉस करायला मला काही हरकत नाहीये. gautami patil आपल्या डान्समुळे नेहमी चर्चेमध्ये असते. gautami patil खूप फीस घेते असेही चर्चा रंगताना दिसते. आता सूत्रानुसार किंवा जी माध्यमातून चर्चा रंगते त्यावर असं लिहिलेलं होतं की gautami patil आपल्या शोचे दोन किंवा तीन लाख घेते, म्हणजे एका शोचे दोन ते तीन लाख gautami patil घेते अशी सुद्धा चर्चा रंगताना आपल्याला दिसलेली आहे. आता यावर उत्तर देताना gautami patil म्हणाले होते की असं काही नाही, हा सर्व गैरसमज आहे, मी एवढी फीस घेत नाही, मी फार कमी फीस घेते, ही फक्त एक अफवा आहे की मी खूप रक्कम घेते, मी एका शोची खूप रक्कम घेते, ही फक्त एक अफवा आहे. चर्चा तर ही सुद्धा रंगताना दिसते की gautami patil पुढील वर्षी चित्रपटात सुद्धा दिसणार आहे, ही सुद्धा चर्चा. आता तिचे गाणे तर येतच आहे, पण ती चित्रपटात पण दिसणारी अशी चर्चा रंगताना दिसते. तर आताच या वर्षी आलेल्या मूषक आख्यान या चित्रपटामध्ये gautami patil हिचं गाणं सुद्धा होतं. मूषक आख्यान या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत होते मकरंद अनासपुरे, तर या चित्रपटात gautami patil हिचं गाणं सुद्धा होतं. तर आता चर्चा रंगताना दिसते की पुढील वर्षी दोन हजार पंचवीस या वर्षी gautami patil ही चित्रपटात सुद्धा आपल्याला दिसणार आहे व चित्रपटामध्ये वेगवेगळ्या गाणे सुद्धा तिचे येणार आहेत, तर ही चर्चा सुद्धा रंगताना आपल्याला दिसते.
तर बघूया big boss marathi season सहा मध्ये gautami patil सहभागी होती का. सीझन पाच तर भरपूर भरपूर जास्त हिट ठरलेला आहे, त्यामुळे सीझन सहा मध्ये gautami patil सहभागी होती का हे बघावं लागेल. मागील बिग बॉस तर अत्यंत हिट ठरलेले होते. पॅडी दादा, अभिजित दादा, वर्षा उसगावकर ताई, भरपूर मोठे मोठे कलाकार यामध्ये सहभागी झालेले होते. त्यामुळे पुढील पुढील जे सीझन राहणार आहे त्याची प्रतीक्षा ही भरपूर मोठी आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस सीझन सहा मध्ये gautami patil सहभागी होणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.